हैदराबाद गॅझेट जी आर नुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करत आज बंजारा समाजाच्या वतीने हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये हजारोंच्या संख्येने सकल बंजारा समाजातील बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शासनाने हैदराबाद गॅझेट जी आरनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे यावे या मागणीसाठी आज बंजारा समाजाच्या वतीने Hingoli शहरातील जुनी जिल्हा परिषद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संपूर्ण Hingoli शहरातून Hingoliच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात बंजारा समाजाचे धर्मगुरू आणि सकल बंजारा समाजातील बांधव तसेच महिला या आपल्या पारंपरिक पोशाखात हजारोंच्या संख्येने या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. हजारो बंजारा बांधवांच्या वतीने Hingoli येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी बंजारा समाजातील बांधवांनी ये मोर्चा तो झाकी है, मुंबई में आंदोलन करना अभी बाकी है अशा घोषणा देत बंजारा समाजातील महिला तसेच बंजारा बांधव यांनी Hingoliच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केले होते.
तो आपले हिसाबाचे आपण खेत सांभळो, आपण या खेते बाई खेत पेर राखायचा, खेत जर पेर राखे तो माल आव जायले, कोणा डवरणू लागायचं, कोणा खत घालू लागायचं, कोणा खोडू लागायचं, वर मांडी करू लागायचं आणि वर बांधेर माहिती कोणी आपल्या घरी माहिती धान्य जायचं. वो तो ई पेलो मोर्चा भ्याव, ई पेलो मोर्चा आपल्याला अनेक मोर्चा आपले काढू लागे. आपले सत्ता सर्व आपले हाके सर्व आपले ना मुंबईला जाणू लागे, दिल्लीला जाणू लागे. गोरमाटी जात घ्या तर एकच पूछू, आपण गोरमाटी जातो बोलो मत, बोलो मत, जरा सांभळो रे गोरमाटी, सांभळो रे. अरे तम गोरमाटी कसे वेते, तम गोरमाटी कसे वेते, तम गोरमाटी कतरा सुरूर वेते, जरा ध्यान पकडो. अरे आपण जर कतरा भाटा मारे, सांभळो रे, सांभळो. आपले पूर्ण जिल्हा माहिती आली मार भाई बंजारा भाई बेले बुडे नाळे ठाणे आणि मार बालबच्चा आवडा जो आपलो एक कार्यक्रम होता, हे कार्यक्रम कधी गालबोट लागी जाय वो हिसाबे ती वो शांततेची आपण ही मोर्चा पार पाडा दिया. ये ठिकाण ये ठिकाण अरे बोलो मत, आपल्याला सांभळो.